हा व्हिडिओ बघा तुम्ही, काहीतरी सांगायचं तुम्हाला पण आणि तिला पण. ती पण व्हिडिओ बघती, समजून जाईन तिला पण काय बोलायचं आहे मला. बघितलं किती गोड आहेत माझ्या मुली. मोठीचं नाव कियारा आहे आणि छोटीचं नाव कृतिका आहे. पण माझी तर बिल माझी तशी बिलकुल इच्छा होत नाही का नाही ह्यांच्यापासून असं दूर जायची. पण सीन असा आता आहे की आता असा सीन झाला आहे की पुढचा व्यक्ती बोलतो की जसं की मी व्हिडिओज वगैरे ह्या व्हिडिओज वगैरे बनवतो आहे, ह्या व्हिडिओज वगैरे बनवल्याशिवाय तुला तुझ्या व्हिडिओजला व्ह्यूजच येत नाही, म्हणजे आमच्यावरती व्हिडिओ बनवल्याशिवाय तुला व्ह्यूजच येत नाही असं बोललं जातं आहे. पण मला ह्या व्हिडिओज बनवून मला नेमकं काय बोलायचं आहे ह्या गोष्टीचं कोणी समजून घेत नाही ह्या गोष्टीला. तर मला मला मी असा आता व्हिडिओज वगैरे काय बनवणार नाही आहे, मी ह्या व्हिडिओमध्येच काही बोलायचं ते बोलणार आहे. याच्यानंतर मी ह्यांच्या ह्यांच्यावरती तर व्हिडिओ बनवणार नाही. मी माझ्या जे व्हिडिओज चाललेले आहेत यूट्यूबवरती, जसं की बाकीच्या व्हिडिओज बनवतो vlog वगैरे, तर तेच बनवणार आहे मी. दुसऱ्या ह्या ह्या घरच्या टॉपिकवरती मी व्हिडिओज बनवणार नाही आहे, कारण की ह्या व्यक्तीला जसं की फ्रीडम पाहिजे त्या पद्धतीने फ्रीडम दिला जाईल. कारण असं सांगितलं जातं, असं बोललं जातं आहे की हे काही कामाचं नाही आत्ताचं जे रिलेशनशिप. तर स्वतःच्या स्वार्थासाठी आपण दोन मुलींच्या बाबतीत काही होतं आहे हे त्याच्याशी कोणाला काही फरक पडत नाही. मी तर माझी तर इच्छाच नाही आहे की असं दूर वगैरे जायची किंवा डिवोर्सची विवोर्सची काही इच्छा नाही आहे. पण पुढून असंच डायरेक्टली बोललं जातं आहे मला की आपण काय करू, म्युच्युअल अंडरस्टँडिंग ह्या सगळ्या गोष्टी करूयात. तर मला असं माझी बिलकुल इच्छा नाही नाही का, कारण की मा मी बघितलेले आहेत बिनबापाची पोरं वगैरे कशी राहतात, त्यातले त्यात पुढच्या व्यक्तीला तो विचार करायचा नाही, बहुतेक ते स्वतःच्या सुखासाठीच सगळा विषय चालला आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही, मला मला काय प्रॉब्लेम नाही आहे तसा. प्रॉब्लेम तर असं म्हणता येणार नाही, पण मला आहे, माझा जीव आहे लय, मी लय प्रेम करतो ह्यांच्यावरती, हिच्यावरती पण करतो, या दोघींवरती करतो, आईवडिलांवरती करतो, सगळ्यांवरती करतो जे माझ्या याच्यामध्ये आहेत ते. पण सगळ्यात जास्त प्रेम यांच्यावरती करतो. माझं मन निघत नाही, माझं हलता येत नाही मला इथून. पण यांच्या सुखासाठी तर मी, यांना असं वाटतं की यांना फ्रीडम वगैरे पाहिजे, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही फ्रीडम घ्या, जगा तुम्ही माझ्या विना, तुम्हाला कळेन की सिच्युएशन काय होते वगैरे. त्याच्यानंतर समजेल की बाबा मी काहीतरी माझा काहीतरी प्रेझेन्स जो होता तो काहीतरी कामाचा, काहीतरी मोलाचा होता असं वाटेल काहीतरी काहीतरी. पण जे होईल ना पुढं जाऊन, तर ते बिना वडिलांचं वगैरे नाही का, ते थोडंसं मला ते स म्हणजे नाही का असं हे वाटत आहे, थोडंसं नको नको वाटतं नाही का ह्या सगळ्या गोष्टी. पण पुढच्या व्यक्तीची इच्छाच आहे ना म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणे, तर ते आपण करूच, काहीच हरकत नाही. तर कारण की आणि ते म्हणजे नाही का मला भरपूर लोकांनी सांगितलं की अरे असं नसतं, तसं नसतं, हे असतं, ते असतं. काही दिवसांनी रात्री मला एका मित्राने पण सांगितलं की म्हणजे जवळचाच मित्र आहे तो, तर त्यांनी सांगितलं की असं असं असतं बघ की आपल्याला समजून घ्यावं लागतं ह्या त्या गोष्टी, पण ते कवर म्हणजे नाही का लई लईच व्हायला लागलं, म्हणून माझ्याच्यानी नाही होतं यार सहन. <laughs> कारण की माझं माझे पण काही गोल्स आहेत लाईफमध्ये. यांना असं वाटतं की यांनाच व्हिडिओमध्ये ह्यांच्यावरतीच व्हिडिओ बनवून मी माझ्या व्ह्यूज वगैरे जातील, पण असं काय नाही. मला यांच्यावरती व्हिडिओज बनवायचेच नाहीत ॲक्च्युअलमध्ये. माझा कन्सेप्टच वेगळी, मी ज्या व्हिडिओज वगैरे घेऊन येणार आहे ते वेगळ्याच पद्धतीचे व्हिडिओ आणणार आहे. तर मी माझ्या पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करणार आहे. मी आता घरच्या टॉपिक रिलेटेड कुठलीच व्हिडिओ वगैरे बनवणार नाही. ही लास्ट व्हिडिओ असेल, ह्याच्यानंतर काही होऊ दे मी काहीच बनवणार नाही, कारण की मला काही आता इंटरेस्टच नाही राहिला ह्या गोष्टीमध्ये. तर बस हा शेवटचा व्हिडिओ असेल.
ओ बबरू, ए बबरू, ही माझी छोटी मुलगी आहे, है ना बीबी? का ग का ग का ग छोटी दीदी ना, जा तिच्यापाशी जाऊन बस, तिच्यापाशी जाऊन बस. हा, आणि ही माझी मोठी मुलगी आहे, ही कियारा आणि ही कृतिका, है ना? कियारा कृतिका गुड गर्ल आहेत ना?